नमस्कार, मी अशोक मिरगे आणि आपण ऐकत आहात मिरगेंची वात्रटिका आणि कविता. या गौरी आणि गणपतीच्या सणामुळं एक दोन दिवस वेळ मिळाला नाही यूट्यूबवर यायला. आजही सणाचाच दिवस आहे, त्यातूनही थोडा वेळ काढून मी आपल्यासमोर आलो आहे. आज एक ऑडिओ माझ्या कवितेचा मी सादर करतोय. यापूर्वी दोन दिवसापूर्वी मी शेतकरी आत्महत्येवर शेतकऱ्यांना आवाहन करणारी एक माझी कविता सादर केली होती आणि आज एक घडलेल्या प्रसंगावरचं चित्रकाव्य मी सादर करतोय. एकदा मी असंच बाजारात गेलो असताना गेलो असताना एक शेतकरी मेथीची भाजी विकत होता, पंधरा रुपयाला पेंडी याप्रमाणे. परंतु त्याच्यासमोर येणारं गिऱ्हाईक, प्रत्येक गिऱ्हाईक त्याला दहा रुपयाला मागत होतं आणि शेवटी घासाघीस करून तो दहा रुपयाला ती पेंडी द्यायचा आणि आशाळभूत नजरेनं त्या दहाच्या नोटेकडं पाहायचा. काय भावना असतील त्या शेतकऱ्याच्या. ती मेथीची जुडी बाजारापर्यंत आणेपर्यंत, बाजारात आणेपर्यंत त्याला किती मेहनत घ्यावी लाग लागली असेल. त्याला वाढवून त्याची पेंडी बांधीपर्यंत, त्याचं सगळं संगोपन करून त्याला विक्री करेपर्यंत त्याचे काय कष्ट असतील ते संपूर्ण त्या दहा रुपयाच्या नोटेमध्ये त्याला दिसत होते. आणि हे माझ्या कवी मनाला बोचत होतं, टोचत होतं आणि म्हणून त्याच्यावर ही कविता तयार झाली. मी ती कविता सादर करतोय, ऐकूया. या कवितेचं शीर्षक आहे आमचं मरण स्वस्त आहे. आमचं मरण स्वस्त आहे. राज्यातल्या वाढत्या शेतकरी आत्महत्या, शेतकऱ्यांच्या डोक्यावरचं वाढतं कर्ज आणि त्याच्यामुळं निराश झालेला शेतकरी आत्महत्या करतोय असं पाहून मन खिन्न होतंय आणि त्यातूनच मला ही कविता सुचली आणि तसा डोळ्यासमोर प्रसंग उभा राहिला. ऐकूया माझी ही कविता. तो शेतकरी बोलतोय मनातलं या कवितेमधून. सहानुभूतीचं बोलणं नुसतं मोकळ्या चर्चेचा खीस आहे. सहानुभूतीचं बोलणं नुसतं मोकळ्या चर्चेचा खीस आहे आणि आमचा माल घेतानाच फक्त तुमची घासाघीस आहे. रात्रभर शेतात जाऊन पिकास पाणी द्यावं लागतं. रात्रभर शेतात जाऊन पिकास पाणी द्यावं लागलं द्यावं लागतं. नवीन नवीन खताचं वाण महाग विकत घ्यावं लागतं. एवढं करूनही एक पेंडी दहा रुपयाला जात नाही आणि उन्हात बसून विकताना तर कुत्रं हाल खात नाही.
लाख लाख पगार असून तुमचं तेवढ्यात भागत नाही. लाख लाख पगार असूनही तुमचं तेवढ्यात भागत नाही आणि सारखं रडत रडत म्हणता मिठाला पीठ लागत नाही. मग एवढ्याशा पैशात सांगा आम्ही कसं भागवायचं? मग एवढ्याच्या पैशात सांगा आम्ही कसं भागवायचं आणि महागडं बियाणं आणि औषधं तेवढ्यात कुठून मागवायचं? आमच्यासाठी मोर्चे काढून तुमचं जगणं मस्त आहे. आमच्यासाठी मोर्चे काढून तुमचं जगणं मस्त आहे आणि सगळा जन्म कष्ट करून आमचं मरण स्वस्त आहे. संसारातला एक एक प्रसंग दुःखद आठवणी देऊन जातो. संसारातला एक एक प्रसंग दुःखद आठवणी देऊन जातो आणि गाडा ओढता ओढता असा देह चिपाड होऊन जातो. तोकड्या उत्पन्नाचा झरा हळूहळू आटत जातो. तोकड्या उत्पन्नाचा झरा हळूहळू आटत जातो आणि ठिगळ लावता लावता संसार पुन्हा पुन्हा फाटत जातो. ठिगळ लावता लावता संसार पुन्हा पुन्हा फाटत जातो. सगळे मार्ग खुंटल्यावर मग नकळत दोर हाती येतो. आत्महत्या करायची कोणाला हौस नसते असं तो शेतकरी सांगतोय. सगळे मार्ग खुंटल्यावर मग नकळत दोर हाती येतो आणि कुठल्या तरी झाडास लटकून आम्ही सुटका करून घेतो. कॅमेरे घेऊन पत्रकार आणि सोबत सगळा गाव येतो. कॅमेरे घेऊन पत्रकार आणि सोबत सगळा गाव येतो आणि सरकारा सरकारी पंचनामा होऊन आमच्या मरणाचा भाव होतो. कॅमेरे घेऊन पत्रकार आणि सोबत सगळा गाव येतो आणि सरकारी पंचनामा झाला की आमच्या मरणाचा भाव होतो. प्रश्नांचा भडीमार करून वारसांचे जाब जबाब नोंदविले जातात. प्रश्नांचा भडीमार करून वारसांचे जाब जबाब नोंदविले जातात आणि लाख मोलाचा जीव दिल्यावरच लाख रुपये दिले जातात. एकच करा, आमच्या जगण्याला काहीतरी नाव द्या. एकच करा, आमच्या जगण्याला काहीतरी नाव द्या आणि आम्ही कुणाला लुटत नाहीत, आमच्या मालाला भाव द्या. एकच करा, आमच्या जगण्याला काहीतरी नाव द्या आणि आम्ही कुणाला लुटत नाहीत, मालाला योग्य भाव द्या, आमच्या मालाला भाव द्या. धन्यवाद. माझी ही आजची अत्यंत हृदयस्पर्शी अशी कविता आपल्याला भावली असेल तर नक्कीच माझ्या या कवितेला लाईक करा, शेअर करा, जास्तीत जास्त कमेंट करा. अजूनही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. पुन्हा एखादा असाच प्रसंग, असंच चित्रकाव्य किंवा अशीच राजकीय वात्रटिका घेऊन मी आपल्याला भेटेल. तोपर्यंत सर्वांचे धन्यवाद आणि आभार.